भगवान Baba hanumanaji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव मार्गदर्शकांचा शब्द तोडून ब्रह्मचर्य व्रताचे केले भंग. पुन्हा जुने दुःख परत आलेले पाहून सेवक झाला दंग. माझे नाव दिनकर हरिश्चंद्रजी पंधरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात मी, माझी आई आणि माझी पत्नी असे 3 सदस्य आहोत. कुटुंबात मी एकटाच कमावणारा व्यक्ती आहे. मी घर बांधण्याचे ठेके घेऊन घर बांधून देणे हा व्यवसाय करतो. आज मी माझ्यावर आलेले दुःख आणि त्या दुःखातून भगवंताच्या कृपेने कशी मुक्ती मिळाली ते सांगत आहो. मी 9 वर्षाचा असताना आम्ही या परमात्मा एक मार्गात प्रवेश केला. आम्हाला या मार्गात येऊन 25 वर्षे झाले आहे. या अगोदरच्या अनुभवात मी मार्गात येण्याचे कारण सांगितलेले आहे. या मार्गात मला अनेक अनुभव आले आहेत, तर त्यापैकी मी एक अनुभव सांगत आहे. मला हा अनुभव ऑगस्ट 2017 मध्ये आलेला आहे. 10 वर्षापूर्वी घराला पेंटिंग करण्यासाठी मी मोठी सीढी लावली होती. मी ती सीढी उचलायला गेलो, तेव्हा ती माझ्या बाजूला पडली आणि माझी मान वाकली. त्यामुळे माझ्या मानेला एक गाठ आली होती. सीढीचे संतुलन बिघडल्यामुळे ती सीढी माझ्या मानेवर आली होती आणि मानेला गाठ आली. नंतर त्या गाठीचा मी डॉक्टरांकडे जाऊन उपचार केला, पण ती बरी झाली नाही. काही दिवसानंतर त्या जागेवरून पस निघण्यास सुरुवात झाली. त्यामुळे गाठीचा ऑपरेशन केला व ती गाठ बरी झाली. असे 10 वर्ष लोटून गेले, पण मला कोणतीही अडचण नव्हती. मी माझ्या गावी 15 ऑगस्ट 2017 घराचे काम करीत असताना सेंट्रीचा पाट्या काढत होतो, तेव्हा एक सेंट्रिंगची पाटी माझ्या अंगावर आली आणि मी त्या पाटीपासून वाचण्याकरिता वाकत असताना ती पाटी माझ्या खांद्यावर पडली. नंतर दुसऱ्या दिवशी 16 ऑगस्टच्या रात्रीला अचानक माझ्या मानेला एक गाठ आली व मला खूप ताप आला. त्यामुळे गावाजवळील डॉक्टर राजू कापगते यांना बोलावले आणि त्यांच्याकडून उपचार केला. त्या दिवशी मला थोडा आराम वाटला, पण पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी 2 गाठी आल्या. मी त्या गाठींसाठी डॉक्टरांचा सल्ला घेत होतो आणि उपचार करीत होतो, पण मला त्यापासून आराम मिळत नव्हता. नंतर मला खोकल्याची सुरुवात झाली. मी लाखनी येथील डॉक्टर गिरेपुंजे यांच्याकडे जाऊन खोकल्याची आणि गाठीची तपासणी केली. खोकला मला 15 ते 20 दिवसापासून होता. त्यामुळे माझ्या मनात शंका निर्माण झाली की मला टीबीची बिमारी तर झाली नसेल.
कारण औषध घेऊन सुद्धा माझा खोकला कमी होत नव्हता. त्यामुळे पुन्हा डॉक्टरांकडे गेलो आणि डॉक्टरांनी छातीचे एक्स-रे काढायला सांगितले. त्यामध्ये डॉक्टरांना टीबीचे लक्षण दिसले नाही. पुन्हा डॉक्टरांनी मला मानेच्या गाठीसाठी 8 दिवसांच्या औषधी लिहून दिल्या आणि सांगितले की जर या औषधाने गाठी कमी झाल्या नाही तर पुन्हा तपासणीसाठी यावे लागेल. मी 8 दिवसांची औषधी घेऊन घरी आलो आणि 8 दिवसांच्या औषधी पूर्ण केल्या, परंतु मला त्या औषधाने काहीही आराम झाला नाही. उलट त्या गाठी जास्तच वाढल्या. खांद्यापासून ते मानेपर्यंत आणि मानेपासून ते घशापर्यंत इतक्या गाठी वाढल्या होत्या. त्यामुळे मी पुन्हा डॉक्टरांकडे गेलो आणि त्या गाठी डॉक्टरांना दाखविल्या. डॉक्टरांनी त्या गाठी बघितल्या व तपासणी केली. तेव्हा डॉक्टर म्हणाले की या गाठी कॅन्सरच्या असू शकतात. डॉक्टरांनी गाठी कॅन्सरच्या असू शकतात असे सांगितल्यावर मी पूर्णपणे घाबरून गेलो. मग त्यांनी पुन्हा 4 दिवसांच्या औषधी लिहून दिल्या. त्या औषधी घेऊन मी घरी आलो. त्यानंतर 1 महिना लोटून गेला आणि मी डॉक्टरी उपचार करून थकून गेलो. पैशाने बर्बाद झालो, परंतु माझे दुःख दूर होत नव्हते, उलट वाढतच होते. एके दिवशी मी घरी बसलो असताना विचार करीत होतो आणि तेव्हा माझी आई मला म्हणाली की तुझी कुठेतरी चूक झाली असावी, तुम्हा दोघा पती पत्नीमध्येच काहीतरी चूक झाली असेल, असे माझी आई मला म्हणाली. नंतर आम्ही पती पत्नी विचार करू लागलो की अशी कोणती चूक आमच्याकडून झाली असेल की ज्यामुळे माझे दुःख दूर होत नाही. तेव्हा आमच्या लक्षात आले की आमच्याकडून साध्या कार्यामध्ये ब्रह्मचर्य व्रताचे पालन झाले नाही. मला वर्षातून जशी वेळ मिळेल तसे मी नेहमी साधे कार्य करीत असतो. माझ्या लग्नानंतर काही दिवसांनी माझ्या पत्नीला दिवस राहिले, परंतु 8 महिन्यानंतरच प्रसूती होऊन मुले मरण पावत होती. असे दोनदा झाले की 8 महिन्यातच बाळ जन्माला येऊन ते बाळ दगावले. असे का होत आहे म्हणून मी मार्गदर्शकांकडे गेलो आणि त्यांना आपली परिस्थिती सांगितली. त्यामुळे मार्गदर्शकांनी मला सांगितले की तुम्ही महिन्यातून एकदा तरी कार्य करीत राहा. म्हणून मार्गदर्शकांनी सांगितल्याप्रमाणे मी पुत्र प्राप्तीसाठी कार्य घेत होतो आणि व्यवस्थित कार्य सुद्धा पार पाडत होतो. मी एकदा मार्गदर्शकांकडे कार्य घेण्यासाठी गेलो तेव्हा मला त्यांनी 11 दिवसाचे साधे कार्य दिले आणि मार्गदर्शकांनी सांगितले होते की या 11 दिवसांच्या कार्यामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे लागेल, असे मार्गदर्शकांनी बंधन दिले. नंतर मी घरी आलो. आम्ही दुसऱ्या दिवसापासून कार्याला सुरुवात केली. कार्य सुरू असताना 3 ते 4 दिवसानंतर आम्हाला मार्गदर्शकांनी दिलेल्या बंधनाला विसरून आम्ही ब्रह्मचर्य व्रत तोडले व आमच्याकडून ब्रह्मचर्य व्रताचे पालन झाले नाही. 11 दिवसाचे कार्य तर पूर्ण केले, पण मार्गदर्शकांनी पुत्रप्राप्तीसाठी दिलेले बंधन आम्ही पाळले नाही. मार्गदर्शकांच्या शब्दाचा अनादर झाला. कारण जरीही साधे कार्य असताना ब्रह्मचर्य व्रत हे बंधन नाही दिल्या जात, परंतु प्रसंगाला बघून मार्गदर्शकांनी ब्रह्मचर्य व्रत 11 दिवस पालन करण्यास सांगितले होते. आम्ही मर्यादा तोडली व शब्द तोडला आणि हीच चूक आमच्या लक्षात येत नव्हती. आम्ही एक दिवस सायंकाळी प्रार्थना झाल्यावर घरी बसलो असताना माझ्या आईने मला प्रश्न केला की, तुझे दुःख एवढे उपचार करून सुद्धा का दूर होत नाही? तुमची दोघांची काहीतरी चूक आहे आणि ती चूक तुमच्या लक्षात येत नाही. नंतर आम्ही दोघे पती पत्नी विचार करू लागलो की आमच्या हातून अशी कोणती चूक झाली आहे की ज्यामुळे माझे दुःख दूर होत नाही. मी आणि माझी पत्नी प्रत्येक शनिवारला नेहमी चर्चा बैठकमध्ये जात असतो. आजपर्यंत आमची एकही चर्चा बैठक सोडली नाही. जेव्हा मी बाहेर असलो किंवा मला काही काम असले तेव्हाच मी चर्चा बैठकला जात नाही, अन्यथा नेहमी चर्चा बैठकमध्ये जात असतो. शनिवार दिवस होता. मी आणि माझी पत्नी चर्चा बैठकीला गेलो. त्या चर्चा बैठकीमध्ये सेवक मंगेशदादा संग्रामे यांनी परमात्मा एक मानवधर्म परिवार व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अनुभव मालिकेत प्रसारित झालेला ब्रह्मचर्य व्रतावर आधारित खूप छान अनुभव सांगितला. त्यांनी सांगितले होते की आपण जर त्यागाच्या कार्यामध्ये ब्रह्मचर्य व्रताचे पालन केले नाही तर कसे दुःखद परिणाम आपल्यावर होऊ शकतात आणि कोणते दुःख येऊ शकतात. नंतर चर्चा बैठक संपली व आम्ही घरी आलो. नंतर जेवण वगैरे केले आणि आपल्या खोलीत झोपायला गेलो. तेव्हा मी माझ्या पत्नीला प्रश्न केला की माझ्यावर दुःख का आले असतील? एवढे उपचार करून माझे दुःख दूर का होत नाहीत? तेव्हा माझी पत्नी मला म्हणाली की आज चर्चा बैठकमध्ये मंगेशदादा संग्रामे यांनी कार्यामध्ये ब्रह्मचर्य व्रताचे पालन केले नाही तर काय होऊ शकते यावर एक अनुभव सांगितला आणि तीच चूक आपण केली आहे.
आपल्याला मार्गदर्शकांनी जेव्हा 11 दिवसांचे कार्य दिले तेव्हा ब्रह्मचर्य व्रताचे पालन करण्याचे बंधन दिले होते, पण आपण मार्गदर्शकांच्या शब्दाला विसरून ब्रह्मचर्य व्रताचे पालन केले नाही आणि ही एक आपली मोठी चूक झाली, म्हणून तुमच्यावर असे दुःख आले, असे माझी पत्नी म्हणाली आणि नंतर आम्ही झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून विनंती केली आणि भगवंताला क्षमा मागितली. परिवारात सर्वांनी विचार केला की आपल्या हातून खूप मोठी चूक झाली आहे आणि त्यासाठी आपल्याला माफीचे कार्य करावे लागतील. नंतर मी आणि माझी पत्नी आम्ही दोघेही मार्गदर्शकांकडे गेलो. मार्गदर्शकांना सर्व हकीकत सांगितली. त्यामुळे त्यांनी आम्हाला 3 दिवसांचे माफीचे कार्य दिले. नंतर आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या दिवसापासून कार्याला सुरुवात केली. 3 दिवसांचे कार्य पूर्ण व्यवस्थित पार पडले. 3 दिवसांचे कार्य पूर्ण झाल्यावर मी दिनांक 21 सप्टेंबर 2017ला प्राथमिक आरोग्य केंद्र पिंपळगाव येथे गेलो. माझ्या मनाची शंका म्हणून मी तिथे जाऊन डॉक्टरांना माझ्या मानेवरील गाठी दाखविल्या. म्हणून त्यांनी मला सांगितले की या गाठी टीबीच्या असू शकतात किंवा कॅन्सर पण असू शकते. म्हणून पिंपळगावमध्येच ब्लड टेस्ट CBC केले आणि टीबीच्या टेस्टसाठी भंडारा येथील सामान्य रुग्णालयात पाठवले. रिपोर्ट दुसऱ्या दिवशी दाखवायला सांगितले. मी दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून विनंती केली आणि विनंतीमध्ये भगवंताला योग मागितला की भगवान बाबा हनुमानजी तसेच महानत्यागी बाबा जुमदेवजी, डॉक्टरांनी मला कॅन्सर किंवा टीबी असू शकते असे सांगितले आहे, पण माझ्या रिपोर्टमध्ये तसा कुठलाही आजार मला निघाला नाही पाहिजे आणि मला जो त्रास आहे तो पूर्णपणे बरा झाला पाहिजे, असा योग मागितला. नंतर मी सर्व तयारी करून आधी पिंपळगावला गेलो. तेथील रिपोर्ट तयार झाली होती, ती रिपोर्ट डॉक्टरांना दाखविली आणि ती सुद्धा रिपोर्ट साधारण निघाली. तेथूनच भंडाऱ्याला गेलो. तेथे जाऊन टीबीची टेस्ट केली, ती सुद्धा रिपोर्ट साधारण निघाली. माझ्या सर्व रिपोर्ट साधारण आल्या, त्यामुळे मला खूप आनंद झाला. मी भंडाऱ्यावरून घरी आलो आणि घरी सर्वांना सांगितले. घरचे सर्व सदस्य सुद्धा खूप आनंदी झाले आणि कार्य समाप्ती झाल्यावर असलेले सर्व दुःख सुद्धा दूर झाले.
सर्व गाठी दूर झाल्या. जे शस्त्रक्रिया डॉक्टरांनी आधी सांगितले होते ते करण्याची गरजच पडली नाही. आता आम्ही सर्व सुखी समाधानी आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव दिनकर हरिश्चंद्रजी पंधरे. पत्ता मऊ चिचटोला, ता. लाखनी, जी. भंडारा. सेवक क्रमांक 7716. मार्गदर्शक स्व. मितारामजी सार्वे, साकोली. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.